मंडळी, तुम्हालाही असा प्रश्न पडतो का, विमानाला इमर्जन्सी डोअर असतो का आणि तो कसा काम करतो? या सर्व प्रश्नांची उत्तर मिळणार आपल्या या छोट्या व्हिडिओमधून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, संवाद आपला या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे वळूया. आपला पहिला प्रश्न आहे की विमानाला इमर्जन्सी डोअर असतो का? याचं उत्तर आहे की हो, विमानाला इमर्जन्सी डोअर असतो. आपत्कालीन दरवाजे सामान्यतः बाहेरील दबावाच्या विरुद्ध सुरक्षित असतात. विमान उंचावर असताना बाहेरचा दबाव अंतर्गत दबावापेक्षा अधिक असतो, ज्यामुळे दरवाजा बाहेरून घट्ट बनलेला असतो. दरवाजाच्या आत स्विच असतो, जो दरवाजा उघडण्याची किंवा बंद करण्यासाठी वापरला जातो. ह्या स्विचच्या सहाय्याने दरवाजाला विशिष्ट दिशा आणि गती मिळते. आपत्कालीन परिस्थितीत प्रवाशांना दरवाजा उघडण्यासाठी सुरुवात करण्याची आवश्यकता असते. दरवाजा उघडण्यासाठी खालील प्रक्रिया असते, ती म्हणजे दरवाजाला चांगल्या प्रकारे ढकलावे लागते. काही दरवाजे फिरवून उघडावे लागतात. उघडल्यावर दरवाजा बाहेरच्या दिशेने ढकलला जातो. दरवाजे केवळ आपत्कालीन परिस्थितीत उघडले जातात. विमानाच्या क्रू सदस्यांकडून प्रवाशांना योग्य सूचना दिली जाते. आपत्कालीन दरवाजे सामान्यतः असाधारण सुरक्षा वैशिष्ट्यांपैकी सज्ज असतात, जे प्रवाशांना सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे असतात. हे सर्व घटक एकत्र येऊन आपत्कालीन दरवाजा कार्यान्वित होतो, ज्यामुळे प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर पडण्यास मदत होते. जर कोणी विमानाचा आपत्कालीन दरवाजा उघडला तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यातला पहिला म्हणजे विमानाच्या उंचीवर दरवाजा उघडल्यास अंतर्गत आणि बाह्य दाबात अचानक बदल होतो, ज्यामुळे विमानातील स्थिती बिघडू शकते. दरवाजा उघडल्यास आतल्या प्रवाशांना धोका निर्माण होतो. त्यांना बाहेर फेकले जाऊ शकते किंवा गंभीर इजा होऊ शकते. विमानातील क्रू सदस्य आणि सुरक्षा कर्मचारी त्वरित कारवाई करतात. अशा परिस्थितीत विमाने उतारली जाऊ शकतात आणि प्रवाशांना सुरक्षिततेसाठी बाहेर काढले जाऊ शकते. विमानाच्या सुरक्षिततेसाठी या प्रकारची कृती गंभीर गुन्हा मानली जाते, ज्यामुळे त्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई होऊ शकते. एकूणच आपत्कालीन दरवाजाचा गैरवापर करणे अत्यंत धोकादायक आणि अवैध आहे. अशाच अधिकृत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.